श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मंडळी, आज होता दत्तांचा जन्मकाळ म्हणजेच दत्त जयंती. म्हणजे माझा ब्लॉग काही कारणास्तव एक दिवस लेट पडतोय. सकाळीच असं 5 झाडांची डहाळे काढून मी पाण्यात ठेवते. नंतर अशी छान रांगोळी काढली आणि आमच्या आईंना लागला होता खोकला. मग मी त्यांना आयुर्वेदिक काढा दिला होता. नकोच म्हणत होत्या, बघा कसं तोंड वाकडं करत होत्या. तेवढ्यात दत्तांच्या अभिषेकचा प्रसाद घेऊन मामा आले होते, त्यांचाही आशीर्वाद घेतला. मग म्हटलं चला, एवढा महत्त्वाचा दिवस आहे तर माझं देवदर्शन ठरलेलंच असतं. आम्ही आलो दत्त महाराजांच्या देवळात. आज इथं खूप वेगवेगळे कार्यक्रम असतात. संध्याकाळी जन्मकाळ सोहळाही असतो. माझ्या अनुभवातून एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगेन की जे दत्ताची स्वामींची आराधना भक्ती करतात त्यांना आयुष्यात भरपूर समाधान मिळतं, मनाची शांती मिळते. दत्तात्रेय हे ब्रह्मा विष्णू महेश यांचे एक स्वरूप आहे आणि दत्त हे हिंदू धर्मातील पहिले गुरु समजले जातात. म्हणून या गुरूंची उपासना कधीही वाया जात नाही. मग तिथून आम्ही आलो माझ्या स्वामींच्या मंदिरात. स्वामी ही दत्ताचं तिसरं रूप आहेत. आमचं दर्शन छान झालं. आम्ही गाडी बाहेर लावली होती कारण आमच्या गावात गल्ल्या लहान आहेत म्हणून आम्ही चालतच फिरत होतो. मग तिथून थोडं गेलो हुपरीमध्ये. बँकेत थोडंसं काम होतं. मी फॉर्म भरत असताना अहो म्हणत होते, अरे चार चाकी घेत असल्यासारखं सही करत आहेस बघ. मी म्हटलं चार चाकी नाही 8 चाकी घेणार आहे. ठिकाण कुठलंही असो, आमची चेष्टा मस्करी काही थांबत नाही. मग आलो घरी. गुरुवार होता म्हणून लक्ष्मी मातेला हार करून घेतला. संध्याकाळी आमच्या गल्लीत एकत्र दत्ताची आरती असते. सगळीकडे कसं आनंदी आनंद वातावरण असतं. मग ही माझ्या दुसऱ्या गुरुवारची पूजा. मंडळी, मला जेवढ्या गोष्टी माहीत आहेत त्या मी सांगतेच, पण तुम्हालाही काही माहीत असलं तर नक्की सांगत जा, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला माहीत असतेच असं नाही. मीही कधीतरी चुकत असेन, म्हणून मला तुमचं मार्गदर्शनही तेवढंच गरजेचं आहे. आणि सगळं असं प्रसन्न वातावरण असलं की पूजाही व्यवस्थित होते. मग आरती करून घेतली. आणि कार्यक्रम किंवा घरात अशी काही धावपळ असेल तर मी मसाले भात आणि आमटी करते आणि सगळेजण कसलाही न हट्ट करता समाधानाने जेवतात. दिवसभराचा उपवास सोडला. तुम्ही धावपळीत असाल तर असंच करता का? नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.